परशुराम.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण
आज प्रजासत्ताक दिवसाच्या मी मनापासून राज्याच्या आणि देशाच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि कायम आपल्या देशाचा तिरंगा हा चिरावी राहो, आकाशात नेहमी लहरत राहो, अशा सदिच्छा मी या ठिकाणी देतो आहे.
सर, भाड्यामध्ये दरवाढ झाली आहे, ST आणि टॅक्सी ऑटो.
पाशवी बहुमत घेतल्यानंतर आणि मतावर डाका टाकल्यानंतर जनतेच्या प्रश्नाला लक्ष देण्यापेक्षा जनतेची लूट करणं हा सरकारचा उद्देश आहे. मूठभर साखर कारखान्याचे कर्ज माफ करण्याचं धोरण सरकारने घेतलं, कोट्यावधी रुपयाचं कर्ज त्यांचं माफ केलं आणि एकीकडे STचे भाडे वाढवणं, टॅक्सी बसेसचे भाव वाढवणं आणि इलेक्ट्रिकचे भाव वाढवून जनतेची लूट, सामान्य लोकांची लूट करणं आणि मूठभर लोकांना श्रीमंत करणं हा सरकारचा उद्देश आहे, त्याचा निषेध आम्ही करतो.
सर, पालकमंत्री पदासाठी आतापर्यंत रस्सीखेच चालू आहे.
ही सरकार पाचवी बहुमत आणि जनतेच्या आशीर्वादाने आलेली नाही, त्यामुळे या सरकारला मलाई दार व्यवस्था कशी मिळेल आणि कोणाला जास्त लुटता येईल याच्यावर हे सरकार काम करते आणि त्याचाच परिणाम आहे की राज्याची जनता वाऱ्यावर आणि सरकार एकदम एअर कंडिशन तुपामध्ये आहे अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा स्वतःसाठी जगणं या सरकारची मानसिकता आहे आणि त्याचा परिणाम आहे की अनेक जिल्ह्यात पालकमंत्र्याची जी पदं आहेत ती रिक्त यांनी ठेवलेली आहे.
सर, आणि सर, निराळे निराळे झिरवाळ म्हणतात की गरीबाला गरीब जिल्हा का दिला आहे?
या सरकारमधला ताळमेळ कुठंच आपल्याला पाहायला मिळत नाही आणि हे सरकार आपल्या मरणानेच मरणार आहे, तर त्याला मरू द्या.